श्री स्वामी समर्थ. तुमचं स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये.
तुम्ही दोघं खेळा इथे, मी घरातली कामं आवरून येते, मग तुम्हाला खाली घेऊन जाईन ना. इकडे सगळं बेडवरचा पसारा आवरायचा, घरं झाडून झालेत, स्वयंपाक झालाय, आता किचन आवरते. आवरल्यानंतर मग मी तुमच्यासोबत परत शेअर करते आणि त्याच्यानंतर जाणार आहे दोघांना घेऊन खाली. चला तर हे पटकन आवरून घेते आणि त्याच्यानंतर व्हिडिओ कंटिन्यू करते.
तर आता या ठिकाणी माझा झालेला आहे किचन ओटा क्लीन करून आणि त्याच्यानंतर मला किचनच्या ज्या ट्रॉल्या आहेत त्या पुसायच्या आहेत. आणि रोजच्या रोज जर आपण किचनच्या ट्रॉल्यांवरून कपडा फिरवला तर किचनच्या ट्रॉल्या जास्त खराब होत नाही आणि नंतर पूर्ण वेळ आपल्याला किचनच्या ट्रॉल्या वगैरे साफ करायला द्यावा लागत नाही. रोजच्या रोज जर आपण ही छोटी छोट्या गोष्टी लक्षात ठेवल्या तर. किचनच्या ट्रॉल्या रोजच्या रोज का पुसायच्या, कारण की चपात्या वगैरे करताना बऱ्याच वेळा गव्हाचं पीठ वगैरे असं ट्रॉल्यांवरती पडतं आणि मग ते रोजच्या रोज जर क्लीन केलं तर मग ते जास्त खराब आणि चिकट ट्रॉल्या होत नाहीत. त्याच्यामुळे शक्यतो जर जमलं तर रोजच्या रोज किचनच्या ट्रॉल्यांवरून कपडा वगैरे फिरवावा. तर या ठिकाणी बघू शकता चपात्या वगैरे केल्यानंतर अशा पद्धतीने किचनच्या ट्रॉल्या उघडल्यावर वरचा जो स्पेस असतो तिथं पीठ वगैरे बऱ्याच वेळा सांडतं. म्हणजे आता प्रत्येकाच्याच होत असेल असं नाही, पण माझ्याकडून तर बऱ्याच वेळा होतं, कारण की मला लहान मुलांना बघून कामं करायची असतात, त्याच्यामुळे थोडंफार इकडं तिकडं कधी कधी होतं. तर आता या ठिकाणी बाळ गॅलरीत खेळत होतं, पण तिला माझा आवाज आला, कारण मी व्हिडिओ बनवत होते आणि व्हिडिओ बनवताना थोडंफार बोललं आणि आवाज आला तर ती लगेच पळत येते किचनमध्ये. तर ती इकडे आलेली किचनमध्ये आणि किचनमध्ये आल्यानंतर तिला असं वाटतं की आईने मला उचलून घ्यावं, पण तिला उचलून घेतलं की मला कामं करता येत नाही आणि तिला खाली ठेवलं की ती खाली राहत नाही, रडते. पण मग कामं पण ठेवून जमत नाही, कारण सकाळी सकाळी जेवढे पटकन आपण कामं करून घेऊ तेवढं नंतर आपल्याला आपल्या स्वतःसाठी पण वेळ मिळतो आणि मुलांसाठी पण वेळ मिळतो, म्हणजे त्यांच्यासोबत पण आपल्याला खेळता वगैरे येतं. आणि जर आपण सकाळी सकाळी पटकन कामं नाही आवरले तर पूर्ण दिवस म्हणजे असा पूर्ण दिवस म्हणजे अशी चिडचिड होते. म्हणजे माझ्या बाबतीत तरी तसं होतं, कारण मला सवय आहे सकाळी सकाळी पटकन कामं आवरायची. कारण ज्यावेळेस मी ऑफिसला जायची तेव्हा पण सकाळी मी पटकन कामं आवरून ऑफिसला जायची आणि आल्यानंतर फक्त स्वयंपाक वगैरे करायची. त्याच पद्धतीने आता जरी मी घरी असले तरी पण मला तेच रुटीन माझ्या अंगवळणी पडलेलं आहे. सकाळी सकाळी लवकर मी सगळी घरातली कामं करून घेते आणि त्याच्यानंतर जसं माझं ऑफिस टाईम असायचं त्या टायमिंगमध्ये मग मी कुठं मुलांना काहीतरी नवीन गोष्टी शिकवू किंवा मग माझ्या स्वतःसाठी काहीतरी नवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करते. त्याच्यामुळे मी शक्यतो सकाळी लवकर कामं आवरून घेत असते. आणि रोज रात्री झोपताना मी किचन वगैरे पूर्ण घासून पुसून व्यवस्थित क्लीन करते. त्याच्यानंतर भांडे वगैरे घासते. रोज रात्रीची भांडे रात्रीच घासून घेते आणि त्याच्यानंतर घरं वगैरे झाडून फरशी वगैरे पुसते आणि त्याच्यानंतरच झोपते, जेणेकरून दुसऱ्या दिवशी सकाळी जास्त पसारा घरामध्ये नसतो आणि मग ते आवरायला जास्त वेळ जात नाही. तर या ठिकाणी खेळणी वगैरे पण जे असतात ती रात्रीच्या रात्रीच विहान सगळी भरून ठेवतो. आता सकाळी उठल्यानंतर त्याने सगळी खेळणी गॅलरीमध्ये ओतलेली आहेत आणि ते दोघंजणं गॅलरीमध्ये खेळत असतात. तर या ठिकाणी आता मी भांडे वगैरे घासून घेते आणि घासता घासता बाळासोबत विहानसोबत पण माझ्या गप्पा मारायचं काम चालूच आहे. कारण लहान मुलं म्हटले की कामाकडं कमी आणि मुलांकडे जास्त लक्ष द्यायला लागतं. कारण थोडं जरी मुलांना मोकळं सोडलं तरी काय करतील काही सांगता येत नाही. त्याच्यामुळे काम करत असताना पण आपल्याला कामापेक्षा जास्त लक्ष हे मुलांकडेच द्यावं लागतं.
तर आता या ठिकाणी बाळ आलेलं आहे परत किचनमध्ये आणि तिच्यासोबत गप्पा मारत मारत मी भांडे घासून घेत आहे. आणि जर ती रडते किंवा विहान आहे म्हणून जर मी काम केलंच नाही, तसंच काम ठेवलं तरी शेवटी संध्याकाळी पण मलाच करायला लागणार आहे आणि मग परत संध्याकाळी प्रत्येक कामाला उशीर होणार. त्याच्यामुळे मग त्यांना बघून जसं जमेल तसं पटकन करून घ्यायचं.
आता सध्या उन्हाळा सुरू झालेला आहे आणि बऱ्याच वेळा आपल्याला पाण्याचे प्रॉब्लेम फेस करायला लागतात. तर त्याच्यामुळे मग मी आता सध्या काय करते, स्टीलचं एक पातेलं घेते, त्याच्यामध्ये पाणी भरून घेते नळाचं आणि मग भांडे धुते आणि नंतर ते पाणी जर खराब झालं तर नळाच्या पाण्याने थोडंफार नळाचं पाणी घेऊन परत भांडे वॉश करते, जेणेकरून पाण्याची थोडीफार बचत होते. आणि डायरेक्ट नळाला भांडे धुवायची म्हटल्यावरती विनाकारण जास्त पाणी वायाला जातं. त्याच्यामुळे मी शक्यतो आता एवढ्यात असंच करते. आता बाळ खाली थांबतच नव्हतं आणि भांडे मग दिवसभर तसेच पडून राहिले असते, त्याच्यामुळं पर्याय नव्हता तिला घेऊन भांडे घासल्याशिवाय. मी अशाच पद्धतीने रोज माझी कामं करत असते. आणि फक्त एवढंच की मी व्हिडिओमध्ये कधी हे शूट वगैरे करून तुमच्यासोबत शेअर करत नव्हते, पण आज मोबाईल म्हणजे मी शूट करायला खिडकीमध्ये ठेवलेला आणि कंटिन्यू शूट चालू होतं आणि ते शूट झालं होतं, म्हणून म्हटलं चला जाऊ दे, शूट झालं आहे तर हे पण तुमच्यासोबत शेअर करावं.
नको हात लावू.
नको बाई, तू नंतर मोठी झाल्यावर घास हा, आता नको घासू, मोठी झाल्यावर घास.
या ठिकाणी झालेले आहेत माझे भांडे घासून. आणि ज्यावेळेस बाळ हातामध्ये असतं त्यावेळेस नळाखाली काहीतरी मोठं स्टीलचं घमेलं वगैरे ठेवायला लागतं आणि नळ एकदम बारीक करून मग भांडे घासायला लागतात, जेणेकरून मग पाणी पण वाहायला जात नाही. चला आता आपण काय करूया, यशस्वी कुकर गाय गार होईपर्यंत बेड आवरू. ओके. अगो बाई लय रडू येतंय, खालीच नाही राहायचं, खालीच नाही राहायचं, दातात घाण पाणी जाईन. विहानचे असे टिफिन भरून ठेवले, त्याला जेव्हा भूक लागते तेव्हा तो इथून टिफिन घेतो आणि खातो आणि त्याला सवय झालेली आहे, भूक लागेल तेव्हा तो त्याचे त्याचे टिफिन उघडतो आणि जेवतो. आत्ताच त्याला भूक लागली होती, जेवला. अजून लहान आहे, सांडवलेलं वगैरे त्याला भरता येत नाही, मग ते क्लीन वगैरे मी करत असते आणि फक्त त्याला झाकणं वगैरे कशी लावायची काय ते सगळं शिकवलेलं आहे. आता दोघांना पण आंघोळ्या घालून घेते आणि फरशी पुसते. आणि इकडचा बेड आवरायला घेतला होता मगाशी, पण यशस्वीने काय आवरून दिलं नाही. मुलांना खाली उतरता का, इथला बेड आवरते म्हणजे मग आपल्याला जायला.
तुला घ्यायचं आणि काम कसं करायचं बघ ना कशी करते.
दे पैसे तुझ्या.
घे घे,
जाओ बेट.
तुला घेऊ
नुम नुम नुम.
घेऊ घेऊ, नको नको. चला बेड आवरू द्या. चला चला, उठा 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 उठा.
No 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 no.
Vihaan दादा तिला घे रे. तर या ठिकाणी मुलांचं रडणं खेळणं हे दिवसभर असंच चालू असतं आणि त्यांना बघत बघत अशा पद्धतीने कामंही करावीच लागतात. तर सकाळी सकाळी बेडवर अशा पद्धतीने सगळा पसारा असतो. तर आता बेडवरचा पसारा मी आवरून घेते. तुम्हाला पाठीमागे बाळाचा आवाज येत असेल तर तो तुम्ही इग्नोर करा, कारण की विहानला आणि बाळाला बघून व्हिडिओ वगैरे बनवायचं म्हटल्यावर शक्यच होत नाही. त्याच्यामुळेच म्हणजे असे वेगवेगळे व्हिडिओ सध्या चॅनलवरती येत नाही आहेत. डेली रुटीनचेच व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते. तरी पण मग डेली रुटीनचे व्हिडिओ शेअर करताना देखील मी ज्या ज्या गोष्टी फॉलो करते त्या पण गोष्टी मी तुमच्यासोबत सगळ्या शेअर करत असते, जेणेकरून एकमेकांचं बघून आपल्याला पण काम करण्याचा उत्साह येतो. तर या ठिकाणी आठवड्यातून मी प्रत्येक दिवशी वेगवेगळी कामं करत असते. जसं की एक दिवस फ्रीज क्लीन करणं, तर दुसऱ्या दिवशी टॉवेल वगैरे धुणं, एक दिवस बेडशीट उशांचे कवर वगैरे धुणं. मग असं केलं ना मग एकदम लोड येत नाही कामांचा. त्याच पद्धतीने आज सगळे बेडशीट वगैरे चेंज केले, उशांचे कवर वगैरे आता चेंज करणार आहे आणि ते सगळे वॉश करायला टाकणार आहे. हे जे मी सांगत आहे ते फक्त आठवड्याच्या रुटीनमधल्या गोष्टी सांगत आहे, जेणेकरून मग आपण दररोजचं जे थोडं काम करतो त्यात जर अजून थोडंसं एक्स्ट्राचं काम केलं तर मग घरातलं पण आठवड्याभरामध्ये भरपूर साफसफाई होते. पण तरी देखील ज्यावेळेस दिवाळी येते, यात्रा वगैरे येते किंवा अजून कुठले काही बर्थडे वगैरे असतात त्यावेळेस आपण घर साफ करायला काढतो. त्यावेळेस मग मी म्हणजे एक एक काम आठ दिवस करत नाही. त्यावेळेस मग सकाळी लवकर उठून संध्याकाळपर्यंत ॲट अ टाईम पूर्ण घर एकदाच क्लीन करून घेते, जेणेकरून मग दररोज दररोज त्याच त्या छोट्या छोट्या गोष्टींसाठी खेळत बसायला लागत नाही.
आता प्रत्येक गृहिणी घरामध्ये असंच नियोजन करत असते, पण मी माझे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे म्हणून मी माझं रुटीन तुम्हाला सांगत आहे. याचा अर्थ असा नाही की ह्या गोष्टी फक्त मीच करते आणि त्या मी तुम्हाला सांगत आहे. मे बी तुम्ही व्हिडिओ बघताय, तुम्ही पण अशाच पद्धतीने सगळी कामं करत असाल. आठवड्यामधून जसे आठवड्यामध्ये सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार या प्रत्येक दिवशी एक एक काम करत असाल. जसं की मी करते, सोमवारी समजा बेडशीट वगैरे धुतली, मंगळवारी कुठं फ्रीज साफ करायचा, बुधवारी क टॉवेल वगैरे सगळे धुवायचे, त्याच्यानंतर गुरुवारी म्हणजे आपल्या ख गॅलरी वगैरे असतात त्या क्लीन करायच्या, त्याच्यानंतर शुक्रवारी जे घराच्या विंडोज वगैरे असतात त्या क्लीन करायच्या. असं मी तरी करत असते आणि तसं कदाचित तुम्ही पण करत असाल, पण मी माझ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करत असते, त्याच्यामुळं मग मी ह्या पण गोष्टी तुमच्यासोबत शेअर केल्या. आणि जे कोणी करत नसेल त्यांनी पण अशा एकदा करून बघा, जेणेकरून मग अचानक आपल्याला घरी कोणी येणार असेल किंवा घरी काही कार्यक्रम असेल किंवा यात्रा वगैरे असेल किंवा कुठलाही सण असेल तर मग अचानक साफसफाई काढल्यानंतर आपल्याला जास्त एफर्ट्स घ्यायला लागत नाही.
सतरा तारीख आज बघा.
आज चतुर्थी बाळा,
चतुर्थी म्हणजेच असतं ना.
आज चतुर्थी आहे.
माऊ माझा ऐक ना, तू गाव मी उद्या परवा.
उद्या आली.
सॉरी सॉरी, काल काल अच्छा, अक्की मांडी घातली ती. माऊ ओपन डे कधी आहे?
हम्म घालते ना ते.
हा ओपन डे, ओपन डे नंतर आहे मग.
आठवड्यातून एकदा ज्यावेळेस उशांचे कवर वगैरे वॉश करायला काढतो त्यावेळेस उशा वगैरे ज्या असतात त्या पण थोडा वेळ आपल्याला उन्हामध्ये ठेवायच्या असतात. त्याच्यामुळं मग घरामध्ये असे ढेकून वगैरे होत नाही. तिला वाटलं आई चालली आता. काय ग यशस्वी, बेडशीट चेंज केलं म्हणून आवडलं तुला? आवडलं बेडशीट? हो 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 हो. कशी डान्स करते बघ.
किती चांगली शिकली तरी सगळं शिकली हा?
हम्म हो
सगळं सगळं.
उठगले ती.
माऊ मी तुझ्या घरी आल्या
बाथरूम मध्ये जाऊ नका, पाणी गरम आहे, मी आले.
ना.
आता कपडे लावते धुवायला. काय ग यशस्वी, चला आंघोळ घालते हा दादाला आणि तुला, आणि नंतर आपण व्हिडिओ कंटिन्यू करू. यशस्वीला आंघोळ घातली, विहानला आंघोळ घातली. त्याच्यानंतर इकडे बाहेरचा पोर्च वगैरे पुसून घेतला. इकडे बाहेरचा पोर्च पुसून घेतला. आता त्या काकी आल्या पुसायला, पण मी ज्यावेळेस फरशी पुसते त्याच वेळेस पुसून घेते. यशस्वी उठली तू? अगो बाई, चल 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 चल, तुला झोपी लावून. हम्म झोपी लावलं, फक्त फरशी पुसली, लगेच मॅडम उठल्या. चल चल जाऊ आपण झोपायला जाऊ. हा दादा गेलाय मावदी तिकडं. दरवाजा उघडा करून ठेवते, नाही तर दादा दरवाजा वाजवला ना तर तू झोपेतून उठशील. तर आता बघू शकता सगळं काम आवरलंय, फरशी वगैरे पुसून झाली, किचन वगैरे पण क्लीन करून झालंय, बेडरूम पण पूर्ण आवरून झाली आहे. आता मुलांचं आवरलंय सगळं, खाऊ पिऊ घातलंय, सगळं झालंय. आता फक्त माझं जेवण राहिलंय. पण आता ते करायला ह्यांना जेव्हा झोपी लावेल तेव्हाच करता येतं, तोपर्यंत नाही. आता हिला परत झोपी लावते आणि त्याच्यानंतर डस्टबिन वगैरे घासायच्यात, जर वेळ मिळाला तर घासून घेते आणि नंतर जेवण करते.
बाळ झोपलं आहे आणि तिच्या बाजूला जर मी झोपले तरच ती झोपते आणि मी जर उठून काम करायला गेले तर ती लगेच उठते. त्याच्यामुळे मग तिच्या सोबतच थांबायला लागतं आणि जर गेलेच काही काम करायला तर ती लगेच दहा मिनिटांनी पाठीमागून उठून येते. पण आता सगळी कामं आवरलेली आहेत, फक्त डस्टबिन घासायची आहे. पण म्हटलं जाऊ दे, तिची झोप होणं जास्त गरजेचं आहे. त्याच्यामुळे आता सध्या मी तिच्या जवळच आहे, जेणेकरून ती उठायची नाही. तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल, त्याच्यामुळे मी बाकीचं आमचं रुटीन पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करेन. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.